दाजी तुम्ही बेल्ट का बरं लावत नाहीत पट चड्डीला होय? हा
काय मग हा बेल्ट तो घेऊन द्या ना मला बेल्ट तू.
भान बहीण बघा हे दाजी दादा कोंडक्यावानी सारखी चड्डी असं वर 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 करताय बरं का.
हा मालकीन बाई आली बरं का मळ्यामध्ये. हा नुसतं मळ्यामध्ये आली पण भाकर नाही आणली ना काही नाही. आता समजा पाहिजे गडी इथं कामाला आहे. हा काही डबा गिबा न्यावात का भाकर न्यावात हे तर समजायला पाहिजे ना. हा होय.
हा मग त्या बायाला विचारायला लागले चालले तर तुम्ही कामाला जातात का म्हणले, आहे का नाही फुकट ज्ञान देण्याचे ताण म्हणते हिला काय आम्ही कामाला दिसत का नाही हो. कसं विचारचं काम आहे आपलं, आहे की नाही. तर म्हणलं कामाला जायचं तर बघा भांडण बहिण दाजी चाललंय. हा दाजी काय म्हणले तुम्ही भाकर नाही आणली?
आता मालकीन बाई नुसतं हेडिओ काढून करून परेशानच.
हा
आता समजायला पाहिजे गडी काम करतोय शेतामध्ये.
हा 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 हा
हा काही डबा गिबा आणणार भाकरला जेवणा डबा आणणार.
हो हो हो
हा सकाळपासून माझ्या मागं काम लावून दिले ह्या बायानी मालकिनीनं.
अच्छा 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 मग कप आहे तिथं.
आणि मालकीने काय आहे असं काम करून काय होईल? हा
अच्छा मग असं करते ना, एक चपटी आणून देते, एक चपटी आणते.
बेसन भाकर आणायची, भूक लागली मला.
हा का, असं होय
हा सकाळपासून जसं काय धुमश्या पाड्यानं उभंच राहिली की कामं करतेत का नाही, कामं करतेत का नाही.
असं होय.
अरे एवढं नका हे करू.
हे दाजीकडे आहे ना बघावं लागतंय भांडण बहिण, काम करतात का नाही, काम करतात का नाही. नाही तर काय करतात चपटी मारतात आणि बसते तिथं, माहिती आहे का तू?
बसतेत. हम्म चपटी मारून बसतेत मला इथं.
हा त्याच्यामुळे ध्यान ठेवावं लागत आहे, दुसरं काय नाही बरं का. तर असं मस्तपैकी बघू शकता दाजीनं साफसूफ केलंय छानपैकी सकाळी सकाळीच खुरपिले दाजीनं. मी तर झोपीतच होते, मी आता चहा पेले इथं. हे बघू शकता इथं कप ठुला आहे का, आहे का, हे तोंड धुतलंय आणि इथं चहा पेले. आणि हे दोन झाडं लावले तर हे गुलाबाचं लावलं एक,
पाहिलं का?
हे गुलाबाचं लावलं एक आणि हे एक लावले. दाजीनं मला तोडून देत ह्या काड्या, तर मी हे झाड लावले. हे शेतूचं झाड आहे, मला ते आल्यावर मग लावत आहे की नाही दाजी. पाऊस पडन
पण आमचा विचार करा ना थोडा जेवणाचा काही. हा हे घाम आलाय मला एवढं.
बा बघ किती किती घाम आला दाजीला.
हा
बा दाजी लय घाम आलाय हो खरंच हो, सॉरी हा दाजी. नाही
एवढं काम करून बी आहेत का बघा ना काहीतरी. म्हणते का दाजीले काम केलंय का काय? आताशी उठल्यात मालकीनबाई झोपेतून, झोपेतून उठल्या मालकीनबाई, फोन आणला इकडं आणि फोन आणून दाखवावी लागली की मी काम करतोय म्हणून.
मग मग बरोबर आहे ना, जे आहे ते आहे ना. होय खरं खोटं.
एखादी चहा आणते मला प्यायला, स्वतः चहा पिली पा आणि कप कुठे फेकला बघून घे तिकडं.
हे इथं कप पॅकलाय.
पाहिलं का? एकच कप आणला म्हणजे तिच्या पुरता.
मग आता तुम्ही काम करतात ना, मग काम करता करता डिस्टर्ब कशाला करायचं?
हा हा
हा डिस्टर्ब कशाला करायचं, तेवढंच राहून जाईल का नाही सांगा बरं तुम्ही. हा
काम करता डिस्टर्ब नाही करू.
हा मग तर असे मस्तपैकी आपले हे हे के झाले आहेत. दाजीने आता वांगे तोडलेत बरं का, सगळे पिवळे पिवळे वांगे तोडलेत, खाली पडले. ते बघा, हे बघा, आहे का, आहे का, लय वांगे पडलेत खाली, आहे का बघा. हे इथं पण झाड उगवलंय आपलं, याचं
ते धोत्रे झाडे पा पंधरा जर फुलं लागत असले घेऊन जा,
पाय जात झाड, पहा कसे फुलं बघा.
तुम्हाला तिकडे भेटत नाही ते. ते महादेवाला वाहतात ना.
ए दाजी, याची मूळ कसं असतंय बघा की, याचं मूळ कसं आहे बघा ना, है ना, है ना, वेगळंच आहे ना.
हम्म. अलग अलग धोत्रे झाड म्हणतात, धोत्रे.
म्हणजे त्याची जडी उपटून ठेवायची म्हणजे चांगलं असते, है ना.
हो,
असं दाजीनं मस्तपैकी ह्या बघा उक हे पुरं साफसूफ केली, कटाई केली, हाव लगो झालतं.
पुरं साफ करून दिलं मी. इतकं मोठं गवत झालं त्याच्यामध्ये,
आणि सगळं उपटून त्यांनी काय केलं माहिती का, झाडं पण उपटलेत म्हणजे चांगले चांगले.
दोन तीन झाड उपटले माहिती.
हवे कोरपड बघा किती मस्त आली आपली, आहे का, है का.
पाहिले कोरपड लावली वरती ना, पाहिलं अशी लावली ती ना, जसं काय ते फुलीवर लावली, फुलीवर.
लावली ना बाई, <laughs> लावली ना दाजी उपटून तर आली ना तेवढीच आहे बघा, नाही तर गेली असती ना ती, जळून गेली असती, हे की नाही भावना बहिणी. तर अशी मस्तपैकी आपली कोरपड आली बघा. आता इथं आज जास्त येईन बघा पाण्याने थोडं. आता हे काय करायचे, काटे ना थोडे पलीकडे घ्यायचे आणि हे मोकळं करायचं त्यांना थोडं, म्हणजे कसं पावसाळ्यामध्ये जरा मस्त येतेच. हे उडू थोडं पलीकडं, है की नाही. तर असं छानपैकी आलेलं आहे आपलं रान, खुललेलं आहे, है का. हे येल बघा किती मस्त आलं. याला फुलं नाही आहे ना हो, फुलं कम नाही आहे ना, काय माहित, मोठं झालं येईन आहे ना. टाका मग एक एक कमेंट भावना बनू. याचं पण हे केलंय मस्तपैकी, हे बघा शेतूचं पण त्यांनी तोडलंय, म्हणजे असं हे केलंय, हे केलं ना याचं कटाई केलं ना तर मग मस्त येते बघा, छानपैकी येते. त्या लगेच शेतू येतात मग, त्याच्यामुळं केले ते. असं आता हे का नाही आज थोडं, आज तर नाही पण उद्या परवा दिवशी हे थोडं तिकडं वाढायचं पलीकडे हे, आणि मोकळी जागा करायची याला, कशाला, आपल्या कोरपडीला, आहे की नाही. असं मस्तपैकी आहे. हे झाड पण तोडून टाकावं वाटायला, कारण की काय कामाचं उमय काय भिले हो माय, म्हणलं काय झालं काय माहित. हे झाड पण तोडून टाकावं वाटतं, काय कामाचं नाही. तर टाका मग एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर.